नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्रीनगर येथे अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी शिवसेना धावली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पर्यटकांशी साधला संवाद, दिला धीर. महाराष्ट्रातील एकोणसत्तर पर्यटकांची सुरक्षित प्रवासाची केली सोय. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी मंगळवारी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. त्यामुळे जम्मू काश्मीरमधील फसलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
सध्या येथे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पर्यटकही आहेत. हल्ल्याच्या घटनेनंतर सर्वच पर्यटक मायभूमीत परतण्यासाठी आग्रही आहेत. या पर्यटकांच्या मदतीसाठी शिवसेनेची एक टीम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनगर येथे आज सकाळीच पोहोचली. त्यांना सर्वांना धीर दिला. मानसिक आधाराने सर्वच पर्यटक सुखावले. या पर्यटकांना सर्वतोपरी मदत केली जात आहे. यावेळी श्रीनगर येथे असलेल्या महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील एकोणसत्तर पर्यटकांची परतीच्या प्रवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. काही प्रवाशांचे नियोजित विमाने उशिराने असून त्यांना त्यापूर्वीच काश्मीर सोडायची इच्छा आहे. या प्रवाशांच्या परतीच्या प्रवासापर्यंत त्यांची श्रीनगर येथील विविध हॉटेलमध्ये व्यवस्था झाली आहे. तसेच स्थानिक पोलीस प्रशासनाशी आणि सुरक्षा यंत्रणाशी संवाद साधून त्यांच्या सुरक्षेचे देखील संपूर्ण काळजी घेण्यात आली आहे. यामुळे सर्व पर्यटकांचा जीव भांड्यात पडला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील देशाचे केंद्रीय नागरी हवाई उड्डाण मंत्री के राममोहन नायडू यांच्याशी संवाद साधून महाराष्ट्रात अडकलेल्या पर्यटकांना सुखरूप आणण्यासाठी विमानाची सोय करण्याबाबत संवाद साधला होता. यावर तातडीने प्रतिसाद देऊन केंद्रीय मंत्रालयाकडून विशेष विमानाची सोय करण्यात आली आहे. तर या संपूर्ण परिस्थितीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी श्रीनगर येथील एका हॉटेलमध्ये थांबलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांशी फोनद्वारे संवाद साधला. यावेळी त्यांना सर्वांना धीर देत त्यांना लवकरच महाराष्ट्रात अगदी सुरक्षितरित्या परत आणण्यात येईल असा विश्वास यावेळी त्यांनी सर्व पर्यटकांना दिला. यावेळी सर्व पर्यटकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभारही मानले. तर दुसऱ्या हॉटेलमध्ये थांबलेल्या पर्यटकांशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर यांच्या माध्यमातून पर्यटकांना दिलासा दिला.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा या याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.